विजेचा हा सातत्याने लपंडाव सुरू असतो, त्यामुळे शेतीवर मोठ्या प्रमाणात परिणाम होतो. परिणामी शेतीला पाणी देखील देणे अवघड होते. परंतु सोलापूर जिल्ह्यातील बेंबळे गावाने शासनाच्या सोलर स्कीमचा चांगल्या प्रकारे उपयोग करून सध्या या गावामध्ये सोलरची योजना जवळपास 90% पूर्ण झालेली आहे आणि या योजनेतून शेतकऱ्यांनी आपली शेती फुलवलेली आहे. त्यांनी ही शेती कशी फुलवली किंवा ही सोलरची जी सिस्टीम होती किंवा ही योजना होती ती कशी राबवली, हेच आपण या रिपोर्टमधून जाणून घेणार आहोत.
आमच्या शेतात सोलर बसवण्याच्या आधी विजेचा सारखा लपंडाव सुरू होता. त्यामुळे शेतीला पाणी मिळत नव्हते, पिके जळून जात होती. परंतु शासनाच्या सोलर योजनेचा शेतकऱ्यांना चांगलाच फायदा झालाय, असं शेतकरी संजय शिंदे यांनी सांगितलंय.
या अगोदर सोलार बसवण्याच्या पूर्वी विजेचा सारखा लपंडाव चालू होता, त्यामुळं शेतीला पाणी मिळत नव्हतं आणि पाण्या वाचून शेती पिकं जळून जात होती. आणि आता या Maharashtra सरकारच्या स्कीममध्ये आपण जे सोलर बसवलेलं आहे, त्या सोलरमुळं दिवसा दिवसा चांगलं भरणं होतं आहे आणि त्यामुळं रात्रीचं बाकीचे काही धोके संभवत नाहीत आणि पिकं पण चांगली हे होते. आणि उन्हाळ्यात प्रकाश भरपूर असल्यामुळं पाणी चांगलं चांगलं मिळतं आहे. आणि आता तुम्ही बघू शकता की एवढं पाणी चालतं आहे. रोज 12 ते 13 तास पाणी मिळाल्यामुळं त्यामुळं चांगला शेतकऱ्यांना फायदा होतो आहे आणि सर्व शेतकऱ्यांनी सोलार सिस्टीमचा पुरेपूर वापर करावा.
बेंबळे गावामध्ये 467 सोलर असून प्रत्येक शेतकऱ्याने शासनाच्या योजनेचा लाभ घेतलाय. माझी स्वतःची शेती सोलरवर असून आमच्या शेतात कुठेही विजेचे खांब आणि कनेक्शन नाहीये. फक्त सोलरवर आमची शेती सुरू असून 24 तास शेतीला पाणी पुरवठा होतोय. लाईट नसल्यामुळे आम्हाला लाईट बिल येत नाही, असं शेतकरी सिद्धेश्वर शिंदे यांनी सांगितलंय.
माझ्या शेतात 6 सोलर आहेत. 6 सोलरवर माझी शेती पूर्णपणे ड्रिप इरिगेशन असेल किंवा ओपन असेल, सगळी शेती माझी पूर्णपणे सोलरवर चालती. त्यामुळं लाईटीचा भार कमी होतो आहे. लाईटचं बिल येत नाही आम्हाला, अजिबात बिल नाही, मीटरच नाही आमच्याकडं अक्षरशः. कारण सोलर असल्यामुळं लाईटची गरज नाही, लाईटची गरज नसल्यामुळे मीटर नाही, मीटर नसल्यामुळे बिल नाही. त्यामुळे आम्हाला शेती परवडती. आणि दिवसा सोलर असल्यामुळे दिवसा आम्हाला पाणी धरावं लागतं आहे. रात्रीची लाईट असल्यामुळं रात्रीचं अंधाऱ्या रात्रीमध्ये काय होतं आहे, कधी चुकाटा, साप, अमकं तमकं ह्या गोष्टीला आम्हाला सामोरं जावं लागत नाही. हा आमचा सोलरचा फायदा आहे. पूर्ण माझी शेती बघा तुम्ही, पूर्णपणे सोलरवर आहे, टोटली सोलरवर आहे.
सोलरचा फायदा शेतकऱ्यांना झाला असून आम्हाला रात्री पाणी देण्यासाठी शेतात जावे लागत नाही. सोलरमुळे शेतकऱ्यांची वीज बिलापासून मुक्तता झाली आहे, अशी प्रतिक्रिया शेतकरी भोसले यांनी दिली आहे.
जेव्हापासून सोलार बसलेत तेव्हापासून आम्हासारख्या शेतकऱ्यांना बरंच सुख लागले, कारण संध्याकाळचं पाणी धरण्याचा प्रसंग येत नाही. दिवसा ब ब हे असल्यामुळं भरपूर पाणी मिळतं आहे सोलारपासून. आणि लाईटचा तगादा म्हणजे तोपासून बिलापासून आमचं संरक्षण झालं आहे बऱ्यापैकी. आणि सोलर सिस्टीम अतिशय चांगला चांगला उपक्रम आहे.
बेंबळे या गावामध्ये सोलर सिस्टीम येण्यापूर्वी विजेचा सातत्याने लपंडाव सुरू होता, त्यामुळे शेतीला पाणी पुरवठा होत नव्हता. परिणामी शेतकऱ्यांना मोठ्या अडचणीला सामोरे जावे लागत होते. आत्ता सध्या या गावाने सोलर सिस्टीम राबवल्यामुळे शेतकऱ्यांना याचा फायदा होत आहे आणि लाईट बिल जे येत होतं भरमसाठ त्याच्यातून त्यांची मुक्तता देखील झालेली आहे. Ashok Kamble, Max Maharashtra news, Solapur.